नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथे मराठी कन्नड शाळेत शाळा प्रारंभोत्सव. येथील शांतीनगर सर्कल परिसरातील मराठी, कन्नड व उर्दू शाळेत सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी शाळा प्रारंभ उत्सव उत्साहाने करण्यात आले. शाळेत येणाऱ्या मुला मुलींना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे प्रथम दिवशीच शाळेत मुला मुलींची उपस्थिती उल्लेखनीय होती. मराठी शाळेत SDMC अध्यक्ष प्रमोद कुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार गजानन पाटील व लक्ष्मण संगपाळ हे उपस्थित होते. श्री सरस्वती फोटो पूजन व दीपप्रज्वलन झाल्यानंतर प्रमोद पाटील यांनी श्रीफळ वाढवला. मुख्याध्यापिका श्रीमती SB Kaurav व इतर शिक्षकांनी आरती केली. स्वागत व प्रास्ताविक श्रीमती SS Upadhyay यांनी केले. यावेळी उपस्थित मुलामुलींना शालेय पाठ्यपुस्तके व शालेय समवस्त्र वितरण करण्यात आले. तर शाळेतील पहिल्या वर्गातील मुलामुलींना शिक्षकांच्या वतीने पाटी व पेन्सिलचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी मुख्याध्यापिका SB Kaurav यांनी मनोगत व्यक्त करून सरकारी शाळेत सरकारच्या वतीने मुलांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असून शिक्षणाचा दर्जाही उत्तम असताना पालकवर्ग आपल्या मुलांना खाजगी शाळेत घालत आहेत, तेव्हा पालकांनी सरकारी सुविधा व उत्तम शिक्षणासाठी आपल्या मुलांना सरकारी शाळेत घालावे असे आवाहन केले. गजानन पाटील व श्रीमती SB Divate यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर अध्यक्ष प्रमोद पाटील म्हणाले, आपल्या सरकारी शाळेत शिक्षण घेऊन बरेच लोक सध्या मोठमोठ्या हुद्द्यावर कार्यरत आहेत, पण सध्याच्या या काळात पालकवर्ग आपल्या मुलांना पैसा खर्चून खाजगी शाळेत घालत आहे, तेव्हा पालकवर्गांना सरकारी सुविधांचा लाभ घेता येतो. मात्र आपल्या मुलांना सरकारी शाळेत शिक्षण देण्यासाठी इगो महत्त्वाचा ठरत आहे. खरोखरच ही बाब खेदजनक वाटत आहे. तेव्हा सरकारने प्राथमिक शिक्षण सरकारी शाळेतच झाले पाहिजे असा आदेश करणे महत्त्वाचे आहे. तर आपल्या सरकारी शाळेच्या अभिवृद्धीसाठी पालकांची भूमिका महत्त्वाची आहे. या कार्यक्रमाप्रसंगी राजू जयापगोळ, SDMC सदस्या विनीता मुरचिट्टे, ऋतुजा कोळी, निशा शिंदे, विनीता बांडगे यांच्यासह पालकवर्ग उपस्थित होता. शिक्षिका सुनीता धुमे यांनी आभार मानले. त्याचबरोबर येथील कन्नड शाळेत सरस्वती फोटो पूजनाने प्रारंभ उत्सव करण्यात आला. सरस्वती फोटो प्रतिमेचे पूजन SDMCचे अध्यक्ष धीरज चौगले यांनी केले, तर प्रभारी मुख्याध्यापिका MP Badiger यांनी उपस्थितांचे स्वागत केले. याप्रसंगी उपस्थित मुला मुलींना शालेय पुस्तकी, समवस्त्र व पेन वितरण करण्यात आले. याप्रसंगी SDMCच्या सदस्या शारदा कोळी, रुपाली कोळी, शिक्षणप्रेमी राजू कोळी, राजू जयाप्पा गोळ, SB Kamble, BN Gurav, RR Pujari, Kumar Sangpal आदी उपस्थित होते. चिरंजीवी माळगे यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.